जय मल्हार. मी वैजनाथ पावडे. आज औंढा नगरीमध्ये आठवे ज्योतिर्लिंग औंढा नागनाथ पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा या ठिकाणी पूर्णाकृती पुतळा आहे आणि या पुतळ्याला दुग्धाभिषेक व महापूजा करून आपल्या हिंगोली जिल्ह्यातील तरुण रण रागिणी रेखाताई देवकते आणि त्यांच्याबरोबर काही महिला मंडळी आहेत. या सर्व महिलांचा एक संकल्पना होती की हिंगोली जिल्ह्यांमधून पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांची जागर यात्रा आपल्याला जिल्ह्यामध्ये घ्यायची आहे आणि म्हणून त्या निमित्तानं या ठिकाणी खूप मोठ्या उल्हासानं आमचे शशिकांत भाऊ वडकुते असतील, शिवाजी पात्रे असतील, आमचे विष्णुभाऊ कुराडे असतील, त्यानंतर प्रल्हाददादा सोरमरे, खरात साहेब, आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला आणि पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या रथ यात्रेसाठी आपण सर्वजण या ठिकाणी सहभागी झाला आहेत. आणि म्हणून या रथाच्या माध्यमातून एकच मला संदेश या हिंगोली जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रामध्ये पोहोचवायचा आहे की खरोखरच पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर ह्या एक रणरागिणी होत्या. आपले पती गेल्याच्या नंतर 28 वर्षे एका तलवारीच्या पातेवर हातामध्ये बांगड्या असून सुद्धा राज्य कसं करावं, राज्यकारभार कसा चालवावा हे पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकरांनी दाखवलेलं आहे. आणि म्हणून आपल्या हिंगोली जिल्ह्यातील महिलांनी जो हातामध्ये उपक्रम ठेवून घेतलेला आहे, हा उपक्रम यांचा यशस्वी व्हावा म्हणून आज या ठिकाणी आपण पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांचं पूजन करून या ठिकाणी या रथ जागराला सुरुवात होणार आहे. येळकोट येळकोट, येळकोट येळकोट, पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर.